नवीन नवीन लग्न झालेल्या आपल्या मैत्रिणींसाठी आणि नवीन स्वयंपाक शिकणाऱ्यांसाठी आजची ही रेसिपी मी घेऊन आलेली आहे. आज आपण लाल माठची भाजी ही रेसिपी बघणार आहोत. मी आपल्या चॅनलवरती रोज पालेभाजीची रेसिपी अपलोड करणार आहे. आपण आपल्या चॅनलवरती पालेभाज्यांच्या रेसिपीची सिरीज चालू केलेली आहे. काल मी मेथीची भाजी कशी करायची याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा. आणि आज आपण लाल माठची भाजी कशी करायची ही रेसिपी बघणार आहोत. अत्यंत चविष्ट होते ही भाजी, तर तुम्ही या पद्धतीने नक्की करा. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मस्त अशा पालेभाजीची रेसिपी मिळेल. तुम्ही बघू शकता लाल माठची भाजी अप्रतिम झालेली आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे बघा मी लाल माठाची भाजी घेतलेली आहे. या भाजीच्या पानांचा कलर हा हिरवा आणि लालसर असतो, त्याचबरोबर याची देठं ही संपूर्ण लाल असतात, म्हणून याला lal math असे म्हणतात. ही लाल माठाची भाजी मी निवडून घेतलेली आहे. याची फक्त पानं पानं आपल्याला घ्यायची आहेत, देठ याचे घ्यायचे नाही आहेत. तुम्ही बघू शकता मी फक्त पानच घेतलेले आहे निवडून. आता ही भाजी आपण स्वच्छ अशी धुवून घेऊया. इथे मी लाल माठाच्या पानांची ही भाजी आहे ना धुवून घेतलेली आहे. 2 ते 3 वेळा पाणी टाकून स्वच्छ धुतलेली आहे. यासाठी मसाला काय काय लागणार आहे ते बघूया. इथे बघा 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण आणि मिरची आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. बाकी जास्तीचं काहीही साहित्य याच्यामध्ये टाकायचं नाही. लाल माठाच्या भाजीची जी चव आहे ना ती तशीच राहायला हवी, म्हणून आपण कमीत कमी साहित्य टाकणार आहे. सर्वात आधी आपण लसूण आणि हिरवी मिरची अशी खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. हिरवी मिरची खूप तिखट आहे म्हणून मी 3च घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करून घेऊ शकता. आता याचा ठेचा आपण तयार करून घेऊया. हिरव्या मिरचीचा ठेचा करून झालेला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण भाजी करून घेऊया. यासाठी कढईमध्ये मी 1.5 चमचा तेल टाकलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. हा कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्त जाळायचाही नाही आहे आणि कच्चाही ठेवायचा नाही आहे. कांदा असा गोड लागायला हवा म्हणून तो शिजेपर्यंतच आपल्याला फक्त परतायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा आपण फक्त शिजेपर्यंत परतलेला आहे, याचा कलर चेंज झालेला नाही आहे. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा टाकूया. हा ठेचासुद्धा आपण कांद्याबरोबर छान परतून घेऊया. कांदा, लसूण आणि मिरची छानशी परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकूया. फक्त कलर येण्यासाठी आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, त्याची चव अजिबात जास्त झाली नाही पाहिजे. आता ही हळदही आपण तेलामध्ये परतूया आणि हे सर्व साहित्य छान परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लाल माठाची भाजी टाकून घेऊया.
आता सर्व साहित्य परतून झालेलं आहे. मी लाल माठाची भाजी याच्यामध्ये टाकून घेते आणि ही भाजी आपण तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. याच्यामध्ये सुद्धा मी पाणी अजिबात टाकणार नाही. आपण मागची जी रेसिपी बघितली होती ना मेथीच्या भाजीची, ती सुद्धा आपण बिना पाण्याची केली होती. म्हणजे मेथीला जे पाणी सुटतं ना त्यातच मेथीची भाजी शिजवली होती, त्यामुळे अप्रतिम चव होते भाजीची. त्याच पद्धतीनं आपण आज लाल माठाची भाजीसुद्धा बिना पाणी टाकून शिजवणार आहोत. पालेभाज्यांना स्वतःचंच पाणी सुटतं, त्यामुळे गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि पालेभाज्या शिजवायच्या, त्याची चव अप्रतिम होते. लाल माठाची भाजी चांगली परतून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पालेभाज्यांना मीठ हे नेहमी कमी टाकायचं, कारण पालेभाजी शिजल्यानंतर कमी होते. आपल्याला दिसताना दिसते की ती एवढी जास्त आहे, पण शिजल्यानंतर त्याची क्वांटिटी एकदम कमी होऊन जाते, म्हणून मीठ आहे ना कमी टाकायचं. 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं मी. एक वाफ येऊ दिलेली आहे या भाजीला, म्हणजे याला पाणीसुद्धा सुटेल. आणि तुम्ही बघू शकता पालेभाजीला स्वतःचं असं थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर आपण परत एकदा झाकण ठेवणार आहोत आणि 5 मिनिटे ही भाजी शिजवून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट टाकून झालेला आहे. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण हा छानसा मिक्स करूया आणि कढईवरती झाकण ठेवूया आणि 5 मिनिटे ही भाजी छान शिजू देऊया. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे, कारण आपण पाणी नाही टाकणार याच्यामध्ये, त्यामुळे मंद गॅसची फ्लेम ठेवून ही भाजी शिजवायची आहे. 5 मिनिटे झालेली आहेत. आता झाकण काढून बघूया आणि तुम्ही बघू शकता लाल माठाची भाजी ही तयार झालेली आहे. मला अगदी पाहिजे तशी झालेली आहे, जास्त ओलसरही नाही आणि खूप कोरडीही नाही, अगदी परफेक्ट अशी ही भाजी झालेली आहे आणि शिजलेलीही आहे. जास्त त्याला गाळही करायचा नाही आणि कच्चीही ठेवायची नाही, अशी आपण पालेभाजी शिजवायची आहे. तर मस्त चविष्ट अशी लाल माठाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अप्रतिम झालेली आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि सुगंध तर इतका मस्त येतो आहे ना. तर तुम्ही सुद्धा लाल माठाची भाजी या पद्धतीने नक्की करा. ही तुम्ही गरमागरम भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबरही खाऊ शकता किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावायलाही अगदी मस्त लागते. तर तुम्ही नक्की या पद्धतीनं बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? तुम्हाला जर आजची ही लाल माठाची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आणि हो, बाजूची बेल आयकनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. तर मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.